बेसन वडी करण्यासाठी बेसन घेतलेलं आहे एक किलो, त्याला अर्धा किलो लागणार आहे तेल. दुसऱ्या कढईमध्ये दोन ग्लास पाणी ठेवलेलं आहे आणि दीड किलो साखर लागणार आहे. तर गोडाचं प्रमाण तुमचं जर खूप कमी गोड खात असाल तर साखर कमी घेतली थोडी तरी चालेल. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं. थंड जर तेल असेल तर ती बेसनवडी तेलकट लागते, तर तेल चांगलं होऊ द्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बेसन टाकायचं आणि बेसन टाकल्यानंतर एक सेकंदसुद्धा ते बेसन असं बाजूला सोडायचं आणि लगेच खाली लागतं, तर त्याला फिरवतच राहायचं. बेसन हे आपण पुरण ज्या पद्धतीने होतं आपलं त्या पद्धतीने व्हायला पाहिजे. तुम्हाला जर थोडं असं वाटलं की तेल जास्त झालेलं आहे तर तो वरून बेसन टाकलं तरी चालतं. आता इकडचं पाणी गरम झालं होतं, त्याच्यामध्ये साखर टाकली आणि एक ते दीड कप टाकायचं आहे इथे दूध. दूध येत्या याच्यासाठी टाकायचं की त्याचं जो घाण आहे साखरची ती पूर्ण बाहेर निघते, अशी वर येते, त्याच्यानंतर ती काढून टाकायची. एक पाव घेतलेला आहे खवा. खवा जर पांढरा शुभ्र असेल तर अर्ध बेसन भाजल्यानंतर टाकायचा आणि खवा जर थोडासा काळपट असेल म्हणजे जास्त शिजलेला असेल अगोदरच तर तो पूर्ण बेसन भाजल्याच्या नंतर टाकायचा. तर हा पांढरा होता त्याच्यामुळे अर्ध बेसन भाजलेलं होतं आणि अर्ध बाकी होतं भाजायचं, तर तेव्हा टाकलेलं आहे. एक पाव खवा पूर्ण याच्यामध्ये टाकून द्यायचा. पूर्ण या पद्धतीने असा चुरा करून टाकला. इकडे आता साखरला पण चांगली उकळी आली. उकळी आल्यानंतर जी घाण आहे साखरची ती वर येते. याला पाक खूप शिजवावा लागतो. पाक जर कमी झाला तर बेसनवडी चांगली होत नाही आणि जास्त जर झाला तर लगेच ती कडक होते. तर ज्या पद्धतीने पाक व्हायला पाहिजे ते इथे व्हिडिओमध्ये दा सांगितलेलं आहे, त्या पद्धतीनेच पाक करायचा आहे. आणि बेसन पण नेहमी फिरवतच राहायचं. थोडं जरी त्याच्याकडे दुर्लक्ष झालं तरी लगेच खाली लागतं. खाली लागल्यानंतर त्याची पूर्ण चव बिघडून जाते. मोठ्या गॅसवर बेसन आहे आणि छोट्या जी गॅस शेगडी आहे त्याच्यावर पाक होता. चांगला रंग बदलला, त्याच्यानंतर वास पण यायला सुरुवात होती, तर तेव्हा गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतरही थोडा वेळ ते बेसन फिरवायचं, नाहीतर कढई गरम आहेच तर ते लगेच खाली लागून जातं. आता हे खाली उतरवून घेतलं आणि त्या शेगडीवर ठेवलेलं आहे पाकाची कढई आणि वरचं जे जेवढी घाण निघेल तेवढं काढतच राहायचं.
आणि दुधामुळे पूर्ण त्याची साखरची जी आहे ते पूर्ण निघून जातं. आणि पाक एक तारी नाही करायचा, तर पाक असा आपण एखाद्या चमच्याला असं पकडून जर वर धरलं तर ते पाकाचा असं दोन ते तीन बोट जे आहे आपलं असे असा तार त्या चमच्यालाच राहायला पाहिजे. या पद्धतीने पाक करायचा आहे. तर तुमच्या लक्षात येईल आता की तार असं तुटल्यानंतर दोन ते तीन बोटं असं स तार असा खालीच राहतो तो. तर या पद्धतीने पाक करायचा आहे. असं बऱ्याच वेळा आपण एक तरी दोन तरी असं करतो, तसं नाही. त्याच्यानंतर याच्यामध्ये टाकायची आहे विलायची पावडर आणि खोबरा खीस, डेसिकेटेड कोकोनट. एक पाव आहे आणलेला, तर त्यातला काही याच्यामध्ये टाकायचा आणि काही वरून टाकायला ठेवायचा आहे. मिक्स करून घ्यायचं चांगलं हे. आणि पाक तरी पण तिकडे चालू आहेच. याच्यानंतर परत एकदा चेक करून पाहिला तर आता सरळ जो तार आहे तो सरळ खालीच येतो, वर नाही जात. असा खाली येऊन वर नाही जायला पाहिजे, तर तो तार खालीच यायला पाहिजे. त्याच्यानंतर याच्यामध्ये रंग टाकायचा. रंग तुम्ही टाकू शकता, आवड असेल तर, नाही टाकला तरीही चालतो. आता हा पूर्ण जो हे आहे पदार्थ आहे हा आचार्याच्या पद्धतीचा आहे, त्याच्यामुळे त्यांनी जसं सांगितलं तसं इथे आम्ही केलेलं आहे. ताटाला तेल लावून घेतलं आणि त्याच्यामध्ये दोन ताटं घेतले, कारण एक किलो बेसन होतं, भरपूर बेसनवड्या झाल्या याच्या. आणि ताट या पद्धतीने चांगलं असं हे करायचं त्याला. एक चार पाच मिनटामध्येच हे मिश्रण थंड होतं, तर तेव्हा वड्या कापून घ्यायच्या, पण काढायच्या नाही, रात्रभर तसंच ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी काढायच्या आहे वड्या ह्या. वरून जे खोबरा केस उरलेला होता आपला तो टाकायचा. आणि पाक लगेचच्या लगेच टाकायचं, ते खूप झटपटचं आहे मागची जे प्रक्रिया आहे ही, कारण पाक जर थंड झाला तर वड्या पडायला पण कठीण जातं. वड्या आता पूर्ण पाडून घेतल्या, आकार तुम्हाला जशा पद्धतीने द्यायचा तशा पद्धतीने देऊ शकता. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ह्या वड्या काढून घेतलेल्या आहे. तर या पद्धतीने हा व्हिडिओ कंप्लीट झाला. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू परत, धन्यवाद.